साताऱ्याच्या एका शांत हिरव्या पिवळ्या डोंगररांगात विसावलेलं शिवथर गाव जणू स्वर्गाचा तुकडाच. इथेच सुरू झाली पूजाची गोष्ट. पूजा जाधव, हसतमुख आणि नजरेत चमक असलेली स्त्री. लग्नाला दहा वर्ष झाली होती. नवरा प्रथमेश, एक गोडसा मुलगा आणि संसार थोडा काटेरी पण मजबूत. प्रथमेश रोज शहरात कामासाठी जात असे आणि सासू सासरे शेतात. पूजा घरी एकटी असायची. त्या एकटेपणाला ती वैतागली होती. असेच काही दिवस गेले. वेळ सरली आणि त्या एकटेपणातूनच तिला भेटला अक्षय, गावातलाच एक सधन तरुण. अक्षयकडे सात आठ एकर जमीन, जेसीबी मशीन आणि मनात प्रेमाची एक आधी ओढ होती. सुरुवातीला पूजा नुसती हसून टाळायची, पण मग संवाद वाढला आणि ओढही वाढू लागली. अक्षयच्या मनात ती घर करत गेली. तुझ्यासाठी सगळं सोडीन असं तो वारंवार म्हणायचा. पूजा आधी त्याला झिडकारत होती, पण काही वर्षात तिचं मनही बदललं. सहा वर्ष, संपूर्ण सहा वर्ष ती अक्षयसोबत प्रेमात गुंतलेली होती. तिच्या संसाराचं दुसरं पान जणू. अक्षयही लग्न न करता तिची वाट बघत राहिला. तो तिला म्हणाला होता, आपण दोघं पळून जाऊ, नवीन आयुष्य जगू. आणि आश्चर्य म्हणजे काही आठवड्यापूर्वी तिने होकार दिला होता. दोघांनी गुपचूप आणाभाका घेतल्या, गाव सोडण्याची योजना केली आणि एक स्वप्न रंगवायला सुरुवात केली, ते नव्या आयुष्याचं. घटनेच्या आदल्या रात्री अक्षय चलबिचल झाला होता. त्याच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. तो तिला मेसेज करत राहिला, सकाळी निघूया ना, तुझी बॅग तयार आहे का? पण सकाळ उजाडली. पूजा घराबाहेर आली खरी, पण चेहऱ्यावर वेगळं काहीतरी होतं. त्यानं विचारलं, तयार आहेस? ती थोडी थबकली, डोळे चुकवले आणि म्हणाली, नको अक्षय, मी नाही येऊ शकत. माझं मूल, माझं कुटुंब, आपण विसरूया हे सगळं. जणू त्याचं मन जागच्या जागी गोठलं. डोळ्यात पाणी, पण चेहऱ्यावर प्रचंड धोका. सहा वर्ष तो जळत होता, तिच्या प्रत्येक शब्दावर जगत होता आणि आता तिचं बोलणं त्याच्या काळजाला जाळत होतं. शेताच्या कडेला दोन झाडांखाली ते उभे होते. दूरदूरवर कोणीही नव्हतं. तिला समजावण्याचा प्रयत्न, विनवण्या, रडणं सगळं चालू होतं, पण पूजा तिच्या निर्णयावर ठाम होती. अक्षय, आपण जे करतोय ते चुकीचं आहे. मी आई आहे, मी पत्नी आहे, मला माफ कर. तो फक्त पाहत राहिला आणि अचानक त्याच्या डोक्यात कटरचा झोत चमकला, जो शेतात गवत कापण्यासाठी असतो. त्याच कटरने त्याने तिच्या गळ्यावर एक नजरेत वार केला. रक्त सांडलं आणि तिथे एकदमच शांतता झाली. पूजा थरथर कापली, खाली कोसळली. तिच्या डोळ्यात शेवटचा प्रश्न होता की का अक्षयनेही का केलं असेल? त्यावेळी अक्षय तसाच धावत महामार्गावर आला. पहिल्या ट्रकमध्ये बसून पुण्याकडे निघाला. पण प्रेमात जितकी गुंतवणूक केली होती तितकी चूक झाली होती, कारण गावात गुपित फुटलं. गावकऱ्यांनी लगेच सांगितलं, पूजाचे आणि अक्षयचे संबंध होते. पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्या पथकाने तपास सुरू केला. पुण्यात त्याला पकडलं. मोबाईल तपासले गेले. त्यात चॅट्स, कॉल रेकॉर्डिंग, आनाभाका, अश्रू, धमक्या आणि शेवटी त्या सकाळचे मेसेजेस. पूजाचं मन आधी अक्षयकडे वळलं खरं, पण शेवटी ती सावरली होती. मुलासाठी आणि घरासाठी ती नाती मोडणारी नव्हती. पण अक्षयच्या डोळ्यात प्रेम नव्हतं, ते हवं असं होतं. शेवटी प्रेमाच्या आड येणारी एक जाणीव आणि त्यातून झाला एक क्रूर पाशवी गुन्हा. ही गोष्ट केवळ पूजाची नाही किंवा अक्षयची नाही, ही गोष्ट आहे त्या प्रत्येक नात्याची जी सुरुवातीला सुंदर वाटते पण सच्चा संवादाअभावी विष बनते. एका चुकलेल्याने घेतलेला निर्णय एका बाईचं आयुष्य घेतं आणि स्वतःचंही उद्ध्वस्त करतो. ही घटना फक्त एक खून किंवा प्रेमात झालेला विश्वासघात एवढ्यापुरता मर्यादित नाही. पूजा जाधव खून प्रकरण आपल्याला अनेक सामाजिक, नैतिक आणि भावनिक पातळ्यांवर विचार करायला लावते. अक्षय पूजावर प्रेम करत होता, पण त्यांचं प्रेम हळूहळू मालकी हक्कात बदललं. ती त्याला हवी होती, पण ती फक्त माझीच हवी असं त्याला वाटत होतं. जेव्हा प्रेमात स्वातंत्र्य उरत नाही तेव्हा ते प्रेम राहत नाही, ते जखम बनतं. पूजा विवाहित होती, आई होती, तरीही दीर्घकाळ तिने दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवले. हे तिच्या वैयक्तिक आयुष्यातील अपूर्णतेचं चित्र होतं, पण त्यामुळे तिने तिच्या पतीचा, मुलाचा आणि संपूर्ण कुटुंबाचा विश्वास तोडला. लग्न हे फक्त सामाजिक नातं नाही, ते मानसिक आणि भावनिक जबाबदारींचं नातं आहे. सहज उपलब्ध असलेलं प्रेम, भावनिक ओढ या सगळ्या मोहाचं आकर्षण मोठं असतं, पण त्याचे परिणाम अधिक गंभीर असतात. क्षणिक मोहाच्या नादात स्थायित्व नष्ट केल्यावर उरतो तो फक्त पश्चाताप. पूजाने जे काही अनुभवलं कदाचित ते घरात नवऱ्यासोबत मोकळेपणाने बोलून व्यक्त केलं असतं तर कदाचित ही वेळ आलीच नसती. तसंच अक्षयनेही ती नकार देते हे समजून शांतपणे माघार घेतली असती तर दोघांचं आयुष्य वेगळं असतं. असुरक्षित नात्यात संवाद हरवल्यावर संशय आणि संपवण्याची भावना जन्म घेते. पूजा मारली गेली, तिचं जीवन संपलं, पण अक्षयचं काय? त्याने खून केला आणि स्वतःचंही आयुष्य अंधारात फेकून दिलं. एक क्षणाचा संताप आणि दोन आयुष्य मातीमोल. क्रूरतेच्या क्षणी घेतलेले निर्णय आयुष्याचा शेवट ठरवू शकतात. पूजाच्या कुटुंबाला तिचं अक्षयसोबतचं नातं माहीत होतं. त्यांनी तिला समजावलंही, पण अशा नात्यात एक क्षणाचा दबाव आणि चुकीचा निर्णय घातक घडतो. खरं प्रेम हे समजून घेणारं असतं, बळजबरीचं नाही. जे नातं तू नाहीस तर मारून टाकेन असं म्हणतं ते प्रेम नसतंच. प्रेमात जर स्वतःचा अहंकार असेल तर ते नातं शेवटी कोणाचंच राहत नाही. प्रेमात जबाबदारी नसेल आणि निर्णयामध्ये समंजसपणा नसेल तर ते प्रेम नाही, तो विनाशाचा मार्ग असतो. ही घटना आपल्याला फक्त गुन्हा दाखवत नाही, समाजाची भूमिका आणि नात्यातील गुंतागुंत याचा आरसा दाखवते. तुम्ही काय म्हणाल या घटनेला? एक खून, एक विश्वासघात की फक्त एक वेडसर निर्णय? खरं तर ही घटना आहे प्रेमाचा अर्धपक्व रूप. जेव्हा भावना खोल असतात पण निर्णय अपरिपक्व. जेव्हा नात्यात प्रेम असतं पण संवाद हरवलेला असतो. पूजा एक आई, एक बायको आणि तरीही एकटेपणाने त्रस्त. अक्षय एक प्रेमवीर आणि स्वार्थी अहंकाराने आंधळा. त्याच्या प्रेमाला समाजाची भीती होती, पण त्या भीतीवर त्यांनी कधीच विश्वासाचा पूल बांधला नाही. आणि मग आला तो एक क्षण जिथे प्रेमाने हात सोडला आणि माझा हक्क म्हणणाऱ्या अहंकाराने कटर उचलला.
ती गेली, तोही गेला, समाजाच्या आणि कायद्याच्या नजरेतून. पण हे दोघंही गेल्यानंतर उरलं काय? एक आईचं पोरकं मूल, एका नवऱ्याचं उद्ध्वस्त घर आणि एक समाज जो अजूनही प्रेम आणि मोह यामध्ये फरक करू शकत नाही. प्रेम कधीच पळून जाणं नसतं. प्रेम म्हणजे जबाबदारी, प्रेम म्हणजे स्वातंत्र्य देणं आणि होकाराचा आणि नकाराचा आदर करणं. म्हणूनच जेव्हा पुढच्या वेळी प्रेमात पडाल तेव्हा स्वतःला विचारा, हे खरंच प्रेम आहे की फक्त हव्यास? कारण खरं प्रेम मारत नाही, ते जगवतं. मंडळी, दरम्यान यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. मंडळी, जर तुम्हाला या अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर Crime Code Marathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.